नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. नमस्कार. आणि आजचा चौथा सोमवार श्रावण महिन्यातील हा शुभ सोमवार असा मानला जातो आणि आत्ता आपण आहोत पाटण तालुक्यातील उरुल या ठिकाणी. उरुल येथील हे घाटामध्ये असलेले शंभू महादेवाचं मंदिर आपण इथं पाहू शकता की नुकतीच म इथं भ भाविकांची गर्दी झालेली आहे. इथं सुद्धा एक खूप सुंदर अशा प्रकारे इथं भंडारा सुरू आहे. नुकतीच पूजा संपन्न झालेली आहे. इथं किती घाटामध्ये ह्या पायऱ्या उंच जाणाऱ्या पायऱ्या अगदी वर घाटातून असं हे मंदिर आहे. पूर्ण दगडाचं बांधकाम असलेल्या दर्गा दगडामध्ये वसलेलं हे असं मंदिर आहे. सुंदर असं दगडाचं बांधकाम, पूर्णपणे गुहेसारखं हे मंदिर असं इथं दिसत आहे आपल्याला. दगडाच्या बांधकामामध्ये इथे अगदी मला सुद्धा इथं अगदी वाकून जावं लागतंय. आज हे शिवलिंग आहे. तर लांबून भाविक येत आहेत, तमा त्यांना कोणतीही तमा नाहीये. पुजारी त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय सांगाल, मागच्या वर्षी एक असा हादसा घडला होता, तुमचे वडील आक- आकस्मिकपणे निघून गेले होते, तरी सुद्धा ते दुःख बाजूला ठेवून समाजासाठी, भाविकांसाठी तुम्ही हा उत्सव साजरा केला होता, काय सांगाल?
मला वडिलांनी पहिल्यापासून सांगितलं होतं की आपल्या घरात दुःख किती आले काय आले तरी आपल्या खालसा देवळात जे काय आपण परंपरा चालवत आलो आहे ती चाललीच पाहिजे. ज्यावेळी पप्पा आमचे निधन झालं पप्पांचं, त्याच्या आधी दोन दिवस पप्पा हॉस्पिटलमध्ये होते, तर त्यावेळी ते डॉक्टरांना म्हणायचे की माझा चौथा सोमवारी भंडारा असतो, मला जाऊ द्या. पण डॉक्टर म्हणायचे की तुमची तब्येत बरोबर नाही, तुम्ही आता का आत्ता का डिस्चार्ज देऊ शकत नाही. तरी पण त्याने डिस्चार्ज भांडून घेतला आणि घरी आले. घरी आले आणि त्या दिवशीच दुसऱ्या दिवशी त्यांचं निधन झाले. निधन झाले की त्यांचा बरोबर तेराव्या दिवशी चौथा सोमवार भंडारा होता. फक्त पप्पांची एकच आठवण मला माहीत होती की बाळा काय पण झालं तरी आपला देवाचा कार्यक्रम करायचा, सुखदुःख काय बघायचं नाही, काय नाही.
असं म्हटलं जातं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटीन, आणि नक्कीच त्यांच्यावर संस्कार झालेले आहेत. आपल्या वडिलांचं अगदी निधन होऊन सुद्धा त्यांनी या भंडाऱ्याची परंपरा अशीच अबाधित ठेवलेली आहे. ही परंपरा गेली किती वर्ष इथं चालू आहे?
गेले आत्ता झाले की बत्तीस तीस बत्तीस वर्ष झाले करतो याला,
ही परंपरा अशीच पुढे राहणार का?
कायमस्वरूपी राहणार आहे.
आज एवढा पाऊस असून सुद्धा भौगोलिक परिस्थिती पूर्णपणे विरोधात्मक आहे, तरी सुद्धा भाविक भक्त येत आहेत, तर काय सांगाल?
मला म्हणत होते आमच्या गावातले पण की बाबा हा सोमवार राहू दे, आता अनाशी पाच सोमवार यंदा पडलेत, मग पाचव्या सोमवारी येऊया. तर नाही म्हणलं, आत्ता भाऊ तर आपण जे चौथा सोमवार पाऊस होता पाऊस होता म्हणलं मला माहीत आहे पाऊस आहे ना, असू द्या, काय व्हायचं ते होऊ द्या, पण चौथ्या सोमवारीच भंडारा होणार.
कारण की पाऊस होता म्हणून का? इथं भाविक भक्त हे आलेले आहेत.
आम्ही सांगोड मरळी कारखाना.
गारोडे.
माझ्यासोबत हे अगदी ऐंशी वर्षाचे आजोबा सुद्धा इथं आलेले आहेत. आपण पाहताय की धोधो पाणी वाहतंय, पाऊस पडतोय इथं, तरी सुद्धा ह्या आजोबांना त्या पावसाची तमा नाही, पूर परिस्थितीची तमा नाही. ते इथं भाविक भक्त म्हणून इथं लीन होण्यासाठी आलेत, दर्शनासाठी आलेत. खिरीचा प्रसाद इथं हे प्रसाद तयार होत आहे. अतिशय भक्तिभावे मंगलमय असा प्रसाद इथं आपण पाहू शकता.
साडेतीन हजार लोक प्रसाद घेते ती.
प्रसाद एकदाच करावा लागतो का डबल डबल?
एकदाच का के केला जातो सगळा, सगळ्यांना पुरतो.
एकदा घ्यायला प्रसाद सर्वांना पुरतो.
संध्याकाळी सहा वाजे तर वाटप होतं. जरी प- प्रसाद कमी झाला तर दुसरं प- प्रसादाचं काही शाबू चिवडा म्हणा, केळी म्हणा, असलं आणून आम्ही वाटप करतो इथं.
याच्यामध्ये काय काय पदार्थ टाकले जातात प्रसाद?
गहू, गूळ, तांदूळ, दूध, तूप, परत अ, मसाला बिसाला, म्हणजे जे फळाला वापरलं जातं तेवढे सगळे पदार्थ वापरले जातात.
उरुल या ठिकाणी शंभू महादेवाचा इथं भंडारा संपन्न होत आहे आणि इथं अगदी यात्रा आणि जत्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
दीपाली अनिल शिंदे.
गेली किती वर्ष झालं इथं येत आहे?
हे बरेच वर्ष झाले अ, तरी आमच्या त्या सासू सासरे त्यांच्या पण अ, अशा पिढीने पिढी आहेच, आम्ही येतोच इथं.
गाव कोणतं तुमचं? गाव कोणतं?
मारण.
आम्ही सासू सासऱ्यापासून परंपरापासून आम्ही करतोय, त्यामुळं आम्ही क- प्रत्येक यात्रे ठिकाणी असतो.
इथे लोकसेवा म्हणून आपली प्रसाद वाटपाचं काम चालू असतंय. तिथं आम्ही दरवर्षी आम्ही इथं हजर असतोय.
ही बेलाची पानं आणि फुलं ह्या माता भगिनी विकत आहेत.
कविता म्हणले.
काय वाटतंय बेलाची पानं विकताना?
आनंद वाटतोय.
आपण इथं पाहू शकता की गर्दी आता वाढायला लागलेली आहे. इतका पाऊस पडतोय, अगदी धोधो पाऊस पडतोय, तरी सुद्धा इथंही गर्दी वाढतीये. इथून ही लाईन इथं अशीच आलेली दिसते आणि इथं शिवलिंगाचं दर्शन घेऊन इथं सत्यनारायणाच्या पूजेचं दर्शन घेतलं जात आहे. आणि याचं लाईव्ह चित्र आपण पाहू शकता आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात यायचं.